कर्पूरकारं संसारमाला दिगंबराय नमः शिवाय वासुदेवाय शांतकारं भुजक्षयनं पद्मनाभं सुरेशनं विश्वधारं मेघवर्णं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगीर्विर्ज्ञानगभं माधव तपो देवकी गृहे नारायणं माया जूतापनं कंसवादिर्णं कुंती सुतापालनं प्रक्षालं भोजनं तुम्ही च माता पिता तुम्ही हो, तुम्ही हो बंधु सखा तुम्ही हो देवेंद्र देवरूपं नमामि. बोलो पंढरीनाथ महाराज की जय, बोलो गोपाल कृष्ण भगवान की जय.
मीरा, ए मीरा,
काय काय झालं?
हे बघ, मंदिरात तर कोणीच आलं नाही, मग हा लहान बाळ इथे कोण झोपलाय?
अगं बाई, ए ए बा, ए ए बा, अरे तू कोण आहेस बेटा? नाही, तुला आधी इथे कधी बघितलं नाही. कोण आहेस तू आणि तुझे आई बाबा कुठे आहेत?
हा बेटा बोल.
मला काहीच माहित नाही. सगळेजण मला हरामी म्हणतात. आई वडील कोणीच नाही मला.
नाही बेटा, असं म्हणू नको. अरे कुठे ना कुठे असतील ना तुझे आई बाबा.
मला काहीच माहित नाही.
बघ मीरा, हा सर्व त्या मंदिरात बसलेल्या विठ्ठलाचा प्रताप आहे.
मला खूप भूक लागली. मी कालपासून काहीच खाल्लं नाही.
तुला भूक लागली? थांब हं. नलिनी, अगं ये नलिनी.
ए मीरा, नलिनी कुठे आहे का घरी? ती सकाळीच कॉलेजमध्ये गेलेली आहे.
छे बाई, माझ्या लक्षातच राहिलं नाही.
विसरबोडी.
घे बेटा.
घे बेटा, खा. अरे हळू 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 बेटा, हळू हळू.
अरे हळू खा बेटा, हळू खा, अरे हळू खा. हे बघ, तू नंतर खा, मी आंघोळ वगैरे घालते, नंतर खा. आधी आम्हाला सांग, तू रस्ता चुकला का बेटा? कारण तुला आधी इथे कधी बघितलं नाही. रस्ता चुकलास का?
हा,
नाही, मी रेल्वेमध्ये पहिले झाडझूड करायचा, कधी भीक मागायचा. मला
हा मंदिराच्या पायथ्याशी झोपला, याचा अर्थ भगवंतानेच त्याला आपल्या झोळीत टाकलेला आहे. हे बघ बेटा, यानंतर तुला कुणी हरामी म्हणणार नाही आणि आजपासून तुझं नाव विठ्ठल.
विठ्ठल, विठ्ठल म्हणजे कोण?
अरे विठ्ठल म्हणजे तू साक्षात परमेश्वर.
मग मला इथे काम मिळेल?
नाही बेटा, या वयात काम करायचं नसतं, तर या वयात शाळेत जायचं असतं. तू शाळेत जाशील?
पण माझ्याजवळ पाटी पेन्सिल पण नाही. मी तुम्हाला आई म्हणू?
आई, म्हण बेटा म्हण, तू मला आईच म्हण. आजपासून मी तुझी आई आणि हे तुझे बाबा.
मीरा, तू याला घरात घेऊन जा, याची आंघोळ घाल, तोपर्यंत मी याच्यासाठी गणवेश घेऊन येतो. जा बेटा.
चल बेटा.
वहिनी, अगे वहिनी,
अरे भाऊजी तुम्ही सुखी राहा.
काय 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 म्हणालीस तू? अगं या अगोदरच मी तुला सांगितलंय की मला तू भाऊजी म्हणत जाऊ नकोस.
भाऊजी म्हणाले,
अगं माझं नाव निलेश आहे, निलेश म्हणण्याचं सरळ सरळ नील आहे म्हण.
हे काय भाऊजी?
पुन्हा भाऊजी. वहिनी, खरं तर तू माझी वहिनी नसून माझी आई आहेस. जन्म देणाऱ्या आईपेक्षाही महान आणि श्रेष्ठ. खरं सांगू वहिनी, तू ज्या ज्या वेळेस मला भाऊजी म्हणून हाक मारतेस ना, त्या त्यावेळेस मला तुझ्यापासून खूप दूर गेल्यासारखं वाटतं ग. अगदी परका झाल्यासारखं वाटतं.
नाही रे, परत असं कधी बोलू नको. तू जेव्हा असं बोलतोस ना तेव्हा या काळजाला कुठेतरी भेटल्यासारखं होतं. अरे तुम्ही तरी या मीराचे हृदय आहात रे.
आहोत ना तुझे हृदय. मग काय म्हणायचं मला? भाऊजी म्हणायचं नाही, काय म्हणायचं? निलेश.
नाही म्हणणार भाऊजी, भाऊजी नाही म्हणणार ना.
हा, मग काय म्हणायचं? निल्या. यस.
निल्या निल्या.
मला एक सांग वहिनी, तू तेव्हापासून माझ्याशी बोलतेस, दादा कुठे गेले?
अरे ते बाहेर गेले आता.
अच्छा, दादा बाहेर गेलेत. आणि ती कुठे गेली लेकाची?
हा, ती कुठे गेली लेकाची? सरळ सरळ विचारायचं, नलिनी कुठे गेली?
नाही नाही, म्हणजे दादा.
नाही नाही नाही, कळतं कळतं आम्हाला कळतं. वहिनी म्हटलं आणि वहिनीपेक्षा जास्त मी आई आहे. आणि आपल्या मुलाच्या डोळ्यात कोणते भाव आहेत हे न ओळखण्या इतकी दूधखुळी नाही मी. अरे बाबा, नलिनी सकाळीच कॉलेजला गेली.
अच्छा, सकाळीच कॉलेजला गेली का, म्हणून तिचा घरामध्ये पत्ता नाही.
हा, हेच विचारायचं होतं मागे मागे जायला, पण ते सगळं जाऊ दे. मला आधी हे सांग, आज सूर्य कुणी कोण उगवला?
पूर्वेकडून.
ए, त्या सूर्याबद्दल कोण विचारतंय?
मग
मी माझ्या सूर्याबद्दल विचारते. अरे माझा चंद्र इथं आला आणि सूर्य कुठे आहे? अरे विक्की तुझा मित्र, माझा विक्की.
कोण तो विक्रांत?
हा, अरे
वहिनी, त्या विक्रांतचा माझा काही संबंध नाही आणि तो आजपासून माझा मित्र राहिलेला नाही.
तू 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 चेष्टा करतोस ना?
नाही, चेष्टा नाही, अगदी खरं सांगतो, विक्रांत माझा मित्र नाही आणि त्याचा माझा काही संबंध नाही. बस. काय
बरोबर आहे, एकदम बरोबर. हा माझा मित्र नाही आणि याच्याशी मला काही देणं घेणं नाही. आणि अशा माणसाशी मला मैत्री करायची नाही.
अरे मला देखील याची मैत्री जास्त शहाणपणा करू नको तू.
ए शहाणपणा करायचं का, समजलं ना?
काय समजून करायला तो?
ए आगाऊ बोलायचं नाही.
विकी यांनी काय केलं का तुला?
वैरी हा मैत्री करण्याच्या लायकीतच नाहीये.
अरे हा मोठा चांगला आहे, हा मोठा चांगला आहे.
काय केलं?
नाही नाही, तू मोठा चांगला आहे.
काय? अरे काय केलं याने सांग ना मला.
मला याच्याशी मैत्री ठेवायची नाही, संपला विषय.
का?
अरे मला देखील याची मैत्री ठेवायची नाही.
खरंच खरंच तुमच्या दोघात
<laughs> हे वैदी, अगं निलेश माझा मित्र नाही तर हा माझा भाऊ आहे. वहिनी प्रणाम.
म्हणजे तुम्ही दोघं माझी चेष्टा करत होते?
हत्या केली का तुझी?
नाही नाही, माझी परत अशी चेष्टा कधी करू नका. अरे मी सहन नाही करू शकणार. अरे मी जेव्हाही परमेश्वराला हात जोडते, प्रार्थना करते, तेव्हा फक्त तुमच्या मैत्रीसाठीच मी त्याला मागत असते की तुमची मैत्री अशीच अशीच टिकून राहावी.
हे बघ वहिनी,
तुमच्या मैत्रीला कधी कुणाची दृष्टी लागू नये.
हे बघ, आम्ही तुला आज वचन देतोय, आमच्या दोघांच्या मैत्रीमध्ये कधीही दरार पडणार नाही.
कधी दरार पडणार नाही.
खरं ना?
खरं तेच बोलतोय.
आणि आपल्या वहिनीला कधी रडवणार
अगं नाही रडवणार, हे बघ कान पकडतो. झालं?
अरे विक्रांत, निलेश, अरे तुम्ही कधी आलात?
बस दादा, मी आत्ता चालू.
दादा तुम्हाला माहिती आहे का, आमच्या कॉलेजमध्ये आमच्या निलेशने MA मध्ये टॉप केलाय.
ए मामा, माझ्याबद्दल सांगशील का? आपल्याबद्दल काही सांगणार आहेस की नाही?
काही सांगायची आवश्यकता नाही.
म्हणजे काय
अरे माझ्या विक्रांतने सुद्धा टॉपच केला असणार.
शाबास, बघ याला म्हणतात आत्मविश्वास.
दादा, खरं सांगू का, या शील्डवर संयुक्तपणे दोघांनी आम्ही सारखा अधिकार प्राप्त केला. म्हणजे दोघांना अगदी समान पर्सेंटेज, समान मार्क, अर्ध्या मार्क देखील इकडे तिकडे फरक नाही. हा
अरे वा, किती आनंदाची गोष्ट आहे.
खरंच विक्रांत, आमचा निलेश ना खूप भाग्यवान आहे, ज्याला तुझ्या रूपात तुझ्यासारखं मित्र, सखा भाऊ सगळं काही मिळालं. अरे जागीरदार घराण्याचा एकुलता एक वारस तो, पण तुमच्या या मैत्रीमध्ये कधीही गरिबी आणि श्रीमंती आडवी आली नाही.
अगदी बरोबर आहे बेटा. एक कृष्ण तर दुसरा सुदामा.
सुदाम्या बे सुदाम्या,
मग वहिनी कसं चिडवत होतो मला, मग मी लागला आहे का?
अबे असा लागला होता सुदाम्या. दादांनी तुला सुदाम्या म्हटलं ना?
हिरो आहे माझा.
मग
अरे विक्रांत, हे मंदिर तुमच्या पूर्वजांनी बांधलेलं आहे, पण पिढ्याने पिढ्या पुजाऱ्याची परंपरा आमच्या घराने चालवली आहे. खरंच विक्रांत, आज तुझ्याच उपकारामुळे निलेश इतकं शिक्षण घेऊ शकला, नाहीतर माझ्यासारख्या पामराची एवढी कोणी ताकद होती त्याला शिक्षण देण्याची.
उपकार दादा, शेवटी उपकाराची भाषावरून तुम्ही एका क्षणामध्ये मला परक केलं नाही. खरं तर आमचे माताजी आणि पिताजी वर गेल्यानंतर या जगामध्ये आयुष्यभरामध्ये सगळं काय आमच्याकडे होतं नव्हतं, फक्त एक मायेचा आणि ममतेचा हात, आणि ते मला सगळं मिळालं माझ्या मीरा वहिनीकडून. माया, ममता, प्रेम सगळं काही एक आई स्वतःच्या मुलावरती करते ते सगळं.
आता मला रडवशील काय? अरे मी काय केलं? मी तर माझं कर्तव्य पूर्ण केलं. तुझ्या डोळ्यात मला जे निलेशसाठी प्रेम दिसलं, आमच्यासाठी ममता दिसली, तेच तर उधळलं नाही मी तुझ्यावर. मी काय केलं?
दादा आता काय बोलले ऐकलं तू?
ओ असं बोलायचं नाही हा, अशी उपकाराची भाषा बोलायची नाही.
असं सहज चांगला तर डाऊट मी नाही मारणार, मी आहे ना मला.
हा मग काय? आणि त्यांनी मारलं तर मला मग हे बघा, परत जर तुम्ही कधी अशी उपकाराची भाषा बोला तर तुम्हाला घराबाहेर हाकलून देईन, नाहीतर देवाजवळ ठेवीन.
शाबास, ऐकलं?
बर बर, चुकलं माझं, चुकलं.
आली याला वास लहानपणाची.
वहिनी खीर
ए खादाड्या इकडे ये.
अबे खाऊ दे दोन वाटे.
अच्छा तू आत आल्यावर चालला खायला, विसरलास का आपल्या दोघांचा सत्काराचा कार्यक्रम आहे, तिथे जायचं आहे म्हणून?
शेट यार.
अरे पण तुम्ही दोघेही आताच आलात ना?
दादा, आमच्या कॉलेजमध्ये दोन जुन्या विद्यार्थ्यांचा सत्कार आहे. आता दोन जुने विद्यार्थी म्हणजे कोण? हा आणि मी. आमच्या दोघांचा सत्कार आहे. आणि हा कोण आहे?
हा मला वाटतं हा नलिनीचा भाव असला पाहिजे लहान.
अरे बाबा, हवं तर तसं समज.
अरे निलेश, या भगवंताचा विठ्ठलाचा प्रसाद आहे. सकाळीच मंदिराच्या पायथ्याशी झोपला, कोणीच नाही विचारायचे. राहील 2 दिवस त्याचे आई वडील मिळेपर्यंत.
आणि बरं का विठ्ठल बेटा, हे तुझे काका आहेत आणि हे सुद्धा काका आहेत.
काय होय
तो केला बेटा.
बरं का विठ्ठल, यांना काय म्हणायचं माहित आहे का? यांना काका नाही म्हणायचं, खा खा म्हणायचं. नुसतं खात राहतो खादाड्या.
मी खा खा. ठीक आहे, मग माझं उत्तर एक विठ्ठल, मला खाका म्हणायचं. आणि यांना काय म्हणायचं माहिती?
ही बघ
यांना म्हणायचं डुबरी काका. मी खाका आणि हे डुबरी काका.
बघ बघ चला
अबे चल, बोलत बसशील का? कार्यक्रम संपून जाईल आणि शेवटी दर्यावर जायला लागतील.
अरे नाही, असं असं तर गेलं पाहिजे, गेलं पाहिजे, गेलं पाहिजे.
आणि हे सगळं आता हे लोकांना दाखवणार आहे का टॉप केला म्हणून?
म्हणजे काय वहिनी हे घे, हे शील्ड ठेव आणि हे कुठं ठेवण्याचा सर्वस्वी अधिकार तुझा आहे. पण संध्याकाळी आल्याच्या नंतर जेवणामध्ये आम्हाला खीर पाहिजे म्हणजे पाहिजे.
नक्कीच
खादाड्या चल.
चल डुबरी, मला दोन वाटी खीर आणि एका डब्यात लपून ठेव.
डब्यात ठेवते, याच्यामध्ये वाटी भरत देईन आणि डब्यात वेगळी ठेवून देईन.
हा चोरून खातो ना सगळं.
ए खादाड्या येणार रे.
हा चल येतो येतो रे डुबरी. बाय विठ्ठल.
आई, हे काय आहे ग?
बेटा, याला शील्ड म्हणतात. वर्गात जो हुशार असतो, प्रत्येक वर्षी वर्गातून पहिला येतो, त्याला हे बक्षीस मिळतं आणि आज हे तुझ्या काकांना मिळालं.
आई, मी पण खूप अभ्यास करेन, अगदी काकासारखं हुशार होऊन मग मला असंच बक्षीस मिळणार ना?
हा बेटा, याच्यानंतर मी तुला शाळेत पाठवेल, तेव्हा तू सुद्धा खूप अभ्यास करायचा आणि काकाप्रमाणेच पहिला नंबर मिळवायचा, म्हणजे तुला सुद्धा असंच बक्षीस मिळेल.
हो बाबा, मी खूप अभ्यास करेन.
मीरा, हे कपडे घे आणि याची तयारी कर.
हे घ्या आणि देवाजवळ ठेवा. चल बेटा, मी तुला आंघोळ घालतो.
जय.
नलिनी बेटा, हे नलिनी बेटा, ज्ञानेश्वर नमस्कार नमस्कार.
नमस्कार, या अगोदर दर्शन घ्या.
या
बोला मामा.
ज्ञानेश्वर, नलिनी दिसत नाही, कुठे गेली तर?
नलिनी ही सकाळीच कॉलेजमध्ये गेलेली आहे.
हो का?
आणि मामा तुम्हाला माहित आहे, विक्रांत आणि निलेश आजच आलेले आहे.
हा, विक्रांत मालक आले नाही? मग मला गेलंच पाहिजे.
हो मामा, जरा इकडे या.
हा
ते दोघेही कॉलेजमध्ये गेलेले आहेत.
हा.
आज त्यांचा सत्कार आहे. त्या दोघांनी कॉलेजमध्ये टाप केलेला आहे.
<laughs> खरं सांगू ज्ञानेश्वर, तुझे उपकार कोणत्या शब्दात मांडू हेच कळत नाही. माझ्या भाचीला नलिनीला तू आसरा दिलास. आई बापा विना पोर, आई वारल्यानंतर तिच्या वडिलांनी दुसरं लग्न केलं. तिच्या पालनपोषणासाठी मीही लग्न केलं नाही, पण सावत्र आईचा जाच होऊ नये म्हणून तिला तुझ्याकडे आणून ठेवलं. तू आणि मीरानी अगदी आपल्या लेकराप्रमाणे वाढवलं. बस ज्ञानेश्वर, आता माझं एकच स्वप्न आहे, तिचे एकदा का हात पिवळे झाले ना तर तिच्या आईच्या ऋणातून मुक्त होऊन जाईल मी. पण हा, तिच्यासाठी मुलगा शोधण्याची जिम्मेदारी मी तुला देतोय. हा. <laughs>
बगल में छुरी आणि गावभर ढिंडोरा.
काय रे बाबा, काय म्हणायचं तुला? मला काही कळलं नाही.
काही कळलं नाही मामा?
नाही.
मुलगा शोधण्याची काही गरज नाही आणि मी नलिनीला कुठेच जाऊ देणार नाही.
का बरं? का रे बाबा?
आम्ही जरी तिचा सांभाळ केला पण शेवटी तुम्ही तिचे मामा, तुमच्या संमतीशिवाय थोडंच जमायचं आहे.
हा. काय?
मी निलेशबद्दल बोलत आहे. निलेशचं शिक्षण पूर्ण झालेलं आहे. त्याच्या पात्रतेनुसार आणि भगवंताच्या कृपेने नक्कीच त्याला चांगली नोकरी मिळेल. आणि मामा, तुम्हाला ठाऊक आहे, निलेशचं आणि नलिनीचं एकमेकावर जीवापाड प्रेम आहे.
हा. काय? हो ज्ञानेश्वर, अगदी माझ्या मनातलं बोललास. पण एक गोष्ट हे लक्षात घे की निलेशलाही मीरानी अगदी आपल्या लेकराप्रमाणे वाढवला आहे. निलेशला घेऊन तिचे काही स्वप्न असतील.
होय मामा, निलेशला घेऊन तर आमचे खूप मोठे स्वप्न आहेत, पण त्यातलं एक स्वप्न पूर्ण करणार आहे मी नलिनीच्या रूपात.
हा?
अगदी पाठच्या बहिणीप्रमाणे सांभाळेन मी तिला, काळजी करू नका.
हो का? <laughs> आता तुम्ही दोघांनी ठरवलंच आहे तर मी मध्ये कोण बोलणार, कारण माझ्यापेक्षा तुम्हा दोघांचा जास्त अधिकार आहे तिच्यावर.
आम्ही ठरवणार आहे कोण मामा, परमेश्वराने ठरवलं. आणि तसंही त्यांचा जोडा लक्ष्मी नारायणासारखाच आहे.
<laughs> मीरा, त्यांचा जोडा जरी लक्ष्मी नारायण सारखा असला तरी पण निलेश या लग्नाला तयार होईल असं मला वाटत नाही.
तयार होईल, एका पायावर उभा होईल नवरदेव.
का?
मग आणि घोड्यावर बसेल.
शेवटी भाऊ आहे तो माझा.
हो का?
मग भाऊ आहे यांचा, नवरदेव आहे की काय त्याला बी.
<laughs>
बरं मामा, आता आलात ना तर जेवण करून जा, आणि तुम्ही सुद्धा जेवण करा आणि विठ्ठला घेऊन शाळेत.
नाही.
हो,
अरे ज्ञानेश्वर, हा विठ्ठल कोण आहे?
हे बघा, जेवण करता वेळेस सगळं काही सांगतो मी.
नाही नाही, आता जेवण नाही करायचं, आता वधू उधारी वसूल करायची आहे. काय आहे ना, भाचीचं लग्न म्हटलं तर मामाकडे काय पैसा अडका हवा की नाही?
पण आम्हाला हुंडा नको बाबा, हुंडा घेणं पाप असतं.
नाही नाही, तेवढी ऐपत नाही माझी, परंतु लग्नाला जेवढा पैसा लागेल तेवढा तरी असावा म्हणतो नाही का, म्हणून उधारी वसूल करायला जायचे. हा, आता काय ना, तारीख लवकरात लवकर काढून ठेव बरं. हा हा, काय मीरा, ज्ञानेश्वर, तुमचे उपकार मी आयुष्यभर विसरणार नाही.
मामा, परत तुम्ही उपकाराची भाषा वापर.
काय बोलताय मामा? अहो, मुलीचं कन्यादान करून तुम्ही तर पुण्याचं काम करताय, त्यात आम्ही कसले उपकार करतो?
नाही, हे तुम्हा दोघांमुळे घडताय. बरं चला, मी तयारीला लागतोय.
मीरा, नलिनीचे मामा सुद्धा खूप चांगल्या स्वभावाचे आहेत.
अहो, आपण जर सरांबरोबर चांगले वागलो, चांगले बोललो तर जग आपल्याबरोबर वाकडं का म्हणून वागेल?
बरोबर आहे.
आपण चांगलं तर जग चांगलं. बरं चला, तुम्ही जेवण करा आणि विठ्ठला घेऊन शाळेत जा.
हो.